ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी यांच्या वाढदिवसानिमित्त सुरेश बापू आवटी युवा मंच मिरज यांच्या वतीने सेलिब्रिटी अँकर तेजस्विनी शहा यांचा खेळ पैठणीचा कार्यक्रम महिलांच्या अभूतपूर्व उत्साहात पार पडलाय. यावेळी महिलांनी उत्स्फूर्तपणे खेळात सहभागी होऊन या खेळाचा आनंद लुटत बक्षिसे जिंकलेत. सुरेश बापू आवटी युवा मंचतर्फे हा खेळ पैठणीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी ई व्ही स्कूटर एक, पैठणी पंचवीस, एल ई डी टी V बत्तीस इंच एक, फ्रीज एक असे वाटप करण्यात आले. यावेळी माजी पालकमंत्री आमदार सुरेश भाऊ खाडे, सुविद्य पत्नी सुमनताई खाडे, जयश्रीताई पाटील, सुरेश बापू आवटी, सचिन जाधव, संदीप आवटी, निरंजन आवटी, अजित दोरकर, डॉक्टर शशिकांत दोरकर, नितीन आवटी, बाळासाहेब अस्वले यांच्यासह माजी नगरसेवक, सर्व समाजातील ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. हजारोच्या संख्येने महिलांनी खेळात सहभागी होऊन याचा आनंद लुटलाय. यांनी हा कार्यक्रम आयोजित करून स्त्री शक्तीचा सन्मान केल्याबद्दल माता भगिनींनी सुरेश बापू आवटी युवा मंचाचे कौतुक केले. या कार्यक्रमाचे आयोजन छायाताई जाधव, प्रियंकाताई आवटी, प्रज्ञाताई आवटी, शशिकलाताई दोरकर यांनी केले.
आवाज पाहिजे तसा नाही. जय श्रीराम. धन्यवाद. वहिनी साहेब म्हणतात नाश्ता व्हायचा अजून. आज संयुक्त कार्यक्रम आहे, नागरी सत्कारांचा हा कार्यक्रम, पैठणीची काय म्हणतात खेळ पैठणीचा, आणि आमचे ज्येष्ठ नेते बापू यांच्या वाढदिवसानिमित्त. बापू प्रत्येक वेळी वाढदिवस ठेवतात, मी अधिवेशनाला गेलं तर ठेवतात, म्हणजे मी नसतो, पण बापूने सांगितलं आता करतो आणि परत एकदा आणखी करूया असं बापू सांगितलं. अशा संयुक्त कार्यक्रम इथं आयोजित केलेला आहे. मी लोकप्रिय सगळ्यांच्या वतीनं बापूंना शुभेच्छा देतो, त्यांचं दीर्घ आयुष्य चिंतो मी. आज या पैठणी कार्यक्रमामध्ये सकाळी निरोप मिळाला की पैठणीच्या कार्यक्रमाला तुम्ही यायला पाहिजे. वहिनी साहेब इथं इथं उपस्थित राहिले आहेत, आमच्या सौ इथं उपस्थित राहिले आहेत. ज्यांनी पैठणीचा कार्यक्रम ठेवला गेला त्यांच्या सगळ्या सौ इथं उपस्थित राहिल्या आहेत. जे इच्छुक आहेत त्यांच्याही पत्नी सगळ्या इथं उपस्थित राहिलेल्या आहेत. त्यामुळे असं नाही की कोण राहिले बाकी. आमचे डॉक्टर लोक इथं फॅमिली पुरी इथं उपस्थित राहिलेले आहेत, त्यामुळे त्यांनाही धन्यवाद देतो. आपण सर्वांनी स्टेजवर निरंजन असतील, संदीप असतील, बाकी सगळे गोष्ट असतील, त्यांचा सर्वांना मी धन्यवाद देतो की आज ह्या कार्यक्रमाला ताकदीनं आपण इथं उभा राहिला आणि शोभा आणली, त्याबद्दल सर्वांना धन्यवाद देतो. मग अशी आमची चर्चा, मॅडमची आमची चर्चा झाली, खेळ पैठणीचा होतो, पुरुषासाठी काय करायचं, तर धोतर पैठणीचा हा कार्यक्रम ठेवायचा विचार केला. धोतर पैठणीचा असा एक कार्यक्रम पुरुषाचा ठेवायला पाहिजे, बरोबर ना? हा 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 त्यामुळं तो कार्यक्रम एक चांगला राहते. धोतर आणू आपण आळंदीवरून आणि धोतर पैठणीचा असा एक कार्यक्रम आम्ही ठेवतो आमचा आता. त्यामुळं त्यामुळं मला वाटतं आता ह्या ह्या महिन्यामध्ये जवळजवळ बघितलं मी, पैठणी संपल्या सगळ्या, दुकानात पैठणी झाली. ग्रामीण भागात तर एवढे कार्यक्रम व्हायला लागले, एवढे कार्यक्रम व्हायला लागले की जिकडं जाईल त्या गावागावामध्ये पैठणीचा कार्यक्रम होतो, खेळ पैठणीचा कार्यक्रम होतो. चांगली गोष्ट आहे. ज्या माता बहिणी सगळ्या घराच्या बाहेर येतात, आनंद उठतात, त्यांचा तर आनंदाचा सोहळा कधी होणार आहे? कारण घरामध्ये रा-, ते राडगाडग्यासारखं चाललेलं असतं त्यांचं, स्वयंपाक, नाश्ता, पाणी, नवरा, मुलं, सासू सासरे, पण त्यातून थोडा विरंगुळा हा मिळवण्यासाठी आज हा कार्यक्रम इथं आयोजित केला. त्याबद्दल निरंजनचा असेल, संदीपचा असेल, त्यांचे सर्व सहकारी असतील, जाधव साहेब असतील, बापू असतील, त्यांचे सर्व डॉक्टर साहेब असतील, त्यांचं सर्वांचं मी आणि इकडं सगळे शक्ती मोठी त्यांचं त्यांचंही हे आभार मानतो मी. आणि आम्हाला ह्या कार्यक्रमात बोलवलं, आमचा मान सन्मान ठेवला, त्यावर धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. संजय गांधीनगर, प्रीती भीम कांबळे आणि पहिली पेटी वऱ्या वऱ्या लवकर तुम्हाला पेटी नेतो.
प्रीती भीम कांबळे. अशा अजून चोवीस पैठण्या आहेत लकी ड्रॉ टाकलेल्या आणि बाकीच्या सगळ्यांना गिफ्ट आहेत आणि मध्ये अल्पोपहार आहे.